नमस्कार मित्रांनो, मी निलेश सदाळ तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. बघा, आजचा आपला जो व्हिडिओ आहे हा आहे आपला ग्रामीण विकासाच्या ज्या विविध योजना आहेत तर या योजनेवर आहेत. याचा भाग वन आज आपण घेत आहोत आणि भाग टू नेक्स्ट याच्यामध्ये आपण देत आहोत. बघा, ग्रामसेवक परीक्षा आहे आणि आरोग्यसेवक परीक्षा आहेत. आपल्याला माहिती आहे सध्या आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहिता ही जेव्हा निवडणूक आयोग त्यांच्या डेट डिक्लेअर करते तेव्हापासून लागू होते आणि जेव्हा रिझल्ट लागतो तोपर्यंत आचारसंहिता राहते. मग या आचारसंहितामध्ये परीक्षा घेता येणार नाही तर जिल्हा परिषदेच्या या, कारण की हे जे काही या विभागातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तर यांच्या आपल्याला माहिती आहे निवडणुकीसाठी ड्युट्या लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपल्याला हा वेळ भेटलेला आहे. जवळपास एप्रिल मे हे दोन महिने भेटलेले आहेत आपल्याला, जी काही आरोग्य सेवक असेल, ग्रामसेवक असेल या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला ह्यो वेळ भेटलेला आहे. आणि या वेळामध्ये जो टेक्निकलचा, ग्रामसेवकमध्ये आपण टेक्निकलचा जर आपण विचार केला तर या टेक्निकलमध्ये जो जास्त मार्क स्कोअर करल त्याची पोस्ट राहील. नॉन टेक्निकल तर करायचंच आहे, पण त्याचे पंधरा पंधरा क्वेश्चन्स आपल्याला दिलेले आहे आणि टेक्निकलचे आपल्याला जवळपास चाळीस क्वेश्चन्स त्यांनी दिलेले आहेत. मग टेक्निकलमध्ये ॲग्रिकल्चरसुद्धा आहे. मी स्वतः ॲग्रिकल्चरचे व्हिडिओसुद्धा याच्यात घेणार आहो, कारण बरेच येतं जे नॉन टेक्निकल आहे, ते ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड नाही आहे ते सुद्धा आहेत. पण मित्रांनो, जे I B P S परीक्षा घेताय या I B P S परीक्षेमध्ये जर बघितलं तर त्यांनी कृषी सेवक आता एक मागं परीक्षा घेतली, विस्तार कृषी अधिकारी सुद्धा घेतलेली आहे. तर याचा दिलेला सिलेबस, विचारलेले प्रश्न आलं का लक्षात, हे आपल्याला महत्त्वाचं आहे. कारण I B P एसमध्ये सिलेबस दिला होता, पण करंटचे काही क्वेश्चन्स विचारते, करंटच्या योजनाचे काही क्वेश्चन्स विचारते आणि I B P S याच्या आधी आर आर बी झालं, ए एफ ओ झालं, याच्या कृषीच्या परीक्षा घेते, ना नाबार्ड झालं तुमच्या, तर या परीक्षा ऑलरेडी घेते कृषीच्या. त्याच्यामुळं ते प्रश्न सेट करणारे असतील, विशेषतः कृषीचे प्रश्न, तर ते प्रश्न कसे असतील त्याचे आपल्याला व्हिडिओसुद्धा मी घेऊन येत आहे. ओके, तर आज आपल्याला सुरुवात करायचं आहे ग्रामीण विकासाच्या विविध योजना. तर मग या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणकोणत्या योजना बघायच्या आहेत, म्हणजे आता जवळपास मी इथं सोळा योजना दिलेल्या आहेत. ओके, मग या सोळा योजना ज्या आहेत तर ह्या आपण याला म्हणू की ओल्ड योजना. ओल्ड म्हणजे ह्या जुन्या योजना आहेत, आलं लक्षात. आपण याला असंही म्हटलं चालेल, या काँग्रेसच्या काळातल्या योजना म्हटलं तरी चालेल. ह्याही बघायच्या आहेत. पण दोन हजार चौदा पासून जे काही आपला नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हापासून ग्रामीण विकासाच्या काही योजना आलेल्या आहेत त्या सुद्धा बघायच्या आहेत. म्हणजे ओल्ड आणि न्यू दोन्ही बघायच्या आहेत आपल्याला योजना, आलं का लक्षात. तर ह्या सगळ्या योजना मी घेत आहे आणि याच्या हे यूट्यूबला तुम्हाला फ्री व्हिडिओ राहतील. तुम्ही फक्त नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझा पहिला व्हिडिओ झाला की लगेच तुम्हाला दुसरा व्हिडिओ टाकल्याचं त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आता याच्यातल्या ज्या काही ओल्ड योजना आहेत तर याच्यामध्ये कोणकोणत्या आहेत, मी ह्या योजना डिटेल घेत आहे, आलं का लक्षात, डिटेल योजना घेत आहे. ह्या सगळ्या ज्या योजना आहेत ह्या एकदम डिटेल योजना घेत आहेत, याच्यावरले प्रश्नसुद्धा मी तुम्हाला कसे राहतील ते सुद्धा सांगणार आहे. तर याच्यामध्ये बघा, योजना पहिली जे सामुदायिक विकास योजना आहे, सामुदायिक विकास योजना आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर आवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रमसुद्धा आहे. त्याच्यानंतर एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम ज्याला आपण I R D P म्हणतो, इंग्लिशमध्येही नाव लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. जवाहर रोजगार योजना आहे, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम आहे, खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर ग्रामीण भूमिहीन रोजगार कार्यक्रम आहे, जवाहर ग्राम समृद्धी योजना आहे, तर संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना ही सुद्धा आहे, इंदिरा आवास योजना आहे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना आहे, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान आहे, भारत निर्माण योजना ही सुद्धा आहे. याच्यावर प्रश्न कसे राहतील ते सुद्धा मी सांगणार आहे. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना याच्यावर तर शंभर टक्के प्रश्न राहणार आहेत, कसे राहणार आहेत तर करंटचे सुद्धा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. वीस कलमी कार्यक्रम, त्याच्यात वीस कलमा कोणत्या आहेत, केव्हा आलेल्या आहेत ते, पंतप्रधान रोजगार कार्यक्रम ही सुद्धा आहे. तर ह्या सगळ्या सोळा योजना आहेत, आलं का लक्षात. तर सगळ्यात प्रथम काय करा की तुम्ही नवीन असाल तर हे जे काही आपलं चॅनल आहे कोणतं टेलिग्रामचं, तर टेलिग्रामचं चॅनल हे जॉईन करून घ्या, कारण मी बऱ्याचशा अपडेट याच्यामध्ये देत असतो. तर तुम्हाला काय करायचं, टेलिग्रामवर जाऊन हे कृषी सेवक टू असं टाईप करायचं आहे. हे टाईप केल्यावर तुम्हाला असा लोगो दिसल, तो चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. ग्रामसेवक आणि कृषी सेवकसाठी जवळपास तीस हजार सबस्क्रायबर असलेलं आपलं मोठं महाराष्ट्रातलं एक चॅनल आहे. ओके, त्याच्यावर मी यूट्यूबचे व्हिडिओसुद्धा टाकत जाईल. ओके, तर आपण सुरुवात करू. आज ज्या योजना आहेत जवळपास आपण सात ते आठ योजना घेतो. तुम्ही ह्या योजना इथं केल्या किंवा तुम्ही आता या व्हिडिओ लेक्चर ऐकलं तर तुम्हाला काही गरज नाही आहे कुठंच ह्या योजना करण्याची, कारण मी तेवढं डिटेलमध्ये त्याला घेत आहे. आलं का लक्षात? नुसतंच ती योजना कधी आली आणि काय उद्देश एवढं नाही, थोडं डिटेलमध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहे, कारण आपल्याला याच्यावर जे प्रश्न बनतील ते प्रश्न जायलाच नको. टेक्निकलचे दोन दोन तीन तीन चार चार प्रश्न जर असतील एका एका याच्यावर तेही आपल्याला कव्हर करायचे. तर पहिलं आहे समुदाय विकास योजना. पहिली कोणती आहे तुमची? समुदाय विकास योजना आहे. आता ही समुदाय विकास योजना केव्हा आली आहे? तर ही आली आहे दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न. हा एक प्रश्न तुम्हाला डायरेक्ट राहतो, समुदाय विकास योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? तर उत्तर राहतील ऑप्शन पाच असतील. अलग लक्षात, आपली जी ग्रामसेवकची टेस्ट सिरीज, कृषी सेवकची सुद्धा टेस्ट सिरीज होती, त्याच्यात आपण पाचच ऑप्शन्स दिले आणि तोच पॅटर्न आलेला आहे. अलग लक्षात, त्याचमुळे ग्रामसेवकच्या टेस्ट सिरीजला सुद्धा आपण तसंच करत आहे, पाच ऑप्शन्स देत आहे. बऱ्याच जणांनी मागच्या तुम्हाला माहिती आहे कृषी सेवकचा अनुभव घेतलाय, तुम्हाला चार ऑप्शन दिले, त्याच्याशी ता म्हणजे जे काही क्वेश्चन्स होते ते बी व्यवस्थित निगडीत नव्हते, पण आपण काय केलं की पाच ऑप्शन्स देऊन ते कशा प्रश्न असतील ते सुद्धा इथं सांगितले. आता जर समुदाय विकास योजना आहे तर पहिलं काय की तुम्हाला असाही प्रश्न राहू शकतो डायरेक्ट की बा समुदाय विकास योजनेची सुरुवात केव्हापासून झाली, तर दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न पासून. हे फॅक्च्युअल डाटा आहे, हा मात्र तुम्हाला एका पेजवर किंवा तुम्ही जे अभ्यास करता त्याच्यावर काय करायचं लिहून ठेवायचं आहे, कारण या फॅक्च्युअल डाटामध्ये जर प्रश्न कसे येतात दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न, दोन ऑगस्ट एकोणीसशे बावन्न, दोन ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न, दोन ऑगस्ट एकोणीसशे बावन्न असे जवळपासचे जर ऑप्शन असले तर आपण कन्फ्यूज होऊ. त्याच्यामुळे हे फॅक्च्युअल डाटा आहे, तुम्हाला छोटी तुमची डायरी असेल किंवा नोटबुक असेल त्याच्यात नोट करायचं आहे, बाकी नाही केले चालतात, पण हे फॅक्च्युअल डाटा करायचा आहे तुम्हाला नोट. आता याचं वैशिष्ट्य काय, समुदाय विकास योजनेचं वैशिष्ट्य काय, तर याच्यामध्ये बघा आता या सगळ्या योजना ग्रामीणशी निगडीत आहेत, आलं लक्षात. तर याच्यात काय आहे की ग्रामीण भागाच्या सर्व समस्याचा विचार अलगपणे न करता, म्हणजे ग्रामीण भागाच्या ज्या काही समस्या आहेत तर या समस्याचा विचार अलगपणे न करता एकत्रितपणेच या योजनेत करण्यात आला आहे. म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, तर ग्रामीण भागाचे सर्व जीवन उन्नत करण्यावर भर या योजनेवर देण्यात आला होता. म्हणजे ग्रामीण भागाचं हे जे काही जीवनमान आहे तर याच्यावर उन्नत करण्यावर या योजनेमध्ये भर दिला होता. दुसरं आहे की ग्रामीण भागाच्या आर्थिक पुनर्रचनेला या योजनेत प्राधान्य देण्यात आलं होतं. म्हणजे पहिला जे काही ग्रामीण भागाचं जीवनमान आहे हे उन्नत व्हावं, मग हे जीवन जर याचं उन्नत होत असेल तर याला आर्थिक पुनर्रचना आपल्याला करणं गरजेचं आहे, म्हणून आर्थिक पुनर्रचनेवर सुद्धा याच्यावर भर देण्यात आला होता. तिसरं आहे की लोकांना जे काही स्वप्रयत्नावरील विश्वास वाढवणे व त्यांना विकासाची कामे करण्यास प्रवृत्त करणे, लोकांना विकासाची कामे करण्यास प्रवृत्त करायचं आहे. तुम्हाला प्रश्न असा राहील की बा सामुदायिक विकास योजनेची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्य आहे, मग चार देतील, पाच देतील, वरीलपैकी सर्व, किंवा सामुदायिक विकास योजनेची खालीलपैकी कोणतं एक वैशिष्ट्य नाहीये, आलं का लक्षात, असाही प्रश्न राहील. तर अशा पद्धतीने हे प्रश्न राहतील, आपल्याला माहिती आहेत. पहा, ही आपलं ॲप आहे Sadar e-Agri Platform, हे ॲप डाउनलोड करायचं आहे. याच्यावर मी टेस्ट सिरीज घेऊन आलेलो आहे, थोडं प्रमोशन्सचा भाग आहे हा, टेस्ट सिरीज घेऊन आलेलो आहे आणि फोकस केलेला आहे मी टेक्निकल याच्यावर, म्हणजे तांत्रिकवर फोकस केलेला आहे. आणि संपूर्ण टेस्टसुद्धा आहे, संपूर्ण टेस्ट ही दोन इथं आपण टेस्ट दिलेली आहे संपूर्ण. तर तांत्रिकमध्ये जे काही भाग दिले, फॉर एक्झाम्पल बघा आपत्ती व्यवस्थापन, कृषीचा, समाजसुधारकाचा, कृषी, पंचायत राज, जैवविविधता, पर्यावरण, पंचायत राज, ग्रामीण विकास योजना, अर्थव्यवस्था, सामाजिक योजना, म्हणजे याच्यावर टोटली आपण ते प्रश्न घेऊन आलेलो. यानं काय होणार आहे, त्या सॉल्व्ह केल्याच्या नंतर आपल्याला याच्यात डेफिनेटली याच्यात काय होणार आहे, आपल्याला फायदा होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं, प्ले स्टोअरवर जायचं, Sadar e-Agri Platform हे ॲप डाउनलोड करायचं, असा लोगो दिसेल तुम्हाला आणि तिथून हे घ्यायचं. नंतर एक ग्रामसेवक, तर ग्रामसेवकसाठी आपण हे एक हजार सत्तर प्रश्न उत्तराचा एक कोर्स आहे. सध्या आपण याच्यात कृषीचेच प्रश्न टाकलेले आहेत, पण लवकरच तुम्हाला बाकीचे सुद्धा जे टेक्निकलचा पार्ट आहे त्याचे वन लायनर मी घेऊन येणार आहे. आणि कृषीचा जर बघितलं तर ए एफ ओचे मा याला कृषी सेवकला प्रश्न वगैरे विचारले होते, आर आर बीचे विचारले होते, नाबार्डचे सुद्धा प्रश्न होते काही, तर ते मी इंग्लिशमधले मराठीत करून ते प्रश्न सुद्धा तुम्हाला याच्यात ॲड करणार आहे. सध्या एक हजार आहेत, पण हे दोन म्हणजे याची संख्या वाढेल दोन तीन हजारापर्यंत हे आपण हे प्रश्न जातील, ते वन लायनर असतील आणि त्यांना शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होईल. म्हणजे विशेषतः कृषीवर जास्त आपण भर देणार आहोत त्याच्यामध्ये. आणि टेक्निकलचे बिन जसं आता ग्रामीण विकास योजना आहे या आहेत, याच्यावर बिन वन लायनर असे आपण घेऊन येत आहोत. तर आपला ॲप हे Sadar e-Agri Platform हे डाउनलोड करा आणि त्याच्याहून हे टेस्ट सिरीज तुम्ही परचेस करू शकता. ओके, याची क्वालिटी बघायचं असेल तर मी दिलेलाच आहे, याची बघा क्वालिटी याची काय तुम्हाला माहीतच आहे.
आणि ॲग्रिकल्चरचे सुद्धा थोडे, कारण आता दोन परीक्षा झाल्या होत्या कृषीच्या, त्याच्यामुळं त्याचे करंटचेही काही प्रश्न राहतात, काही जनरल प्रश्न राहतात, तर ते प्रश्नसुद्धा मी या ग्रामसेवकच्या टेस्ट सिरीजमध्ये ॲड केलेले आहेत. आता याचे उद्देश काय होते, अलग लक्षात, ही जी योजना होती तर याचे उद्देश काय होते, तर याचे उद्देश आठ उद्देश जवळपास या योजनेचे होते, सामुदायिक विकास योजनेचे. ओके, तर पहिला उद्देश काय होता या योजनेचा, ग्रामीण जनतेच्या मानसिक दृष्टिकोनात परिवर्तन करणे. आता मानसिक, जेव्हा भारत स्वातंत्र्य झाल्या त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे देशाची जी काही वाटचाल होती त्यावेळेस मानसिकता जी होती ते त्याच्यात परिवर्तन आपल्याला घडून आणायचं आहे, विशेषतः कोणत्या ग्रामीण जनतामध्ये. दुसरं, गावात जबाबदार आणि कुशल नेतृत्वाचा विकास करणे, एक जबाबदार आणि कुशल नेतृत्वाचा विकास करणे. त्याच्यानंतर संपूर्ण ग्रामीण जनतेला आत्मनिर्भर आणि प्रगतिशील बनवणे हा सुद्धा एक उद्देश आहे. बघा, आपण हे सगळे जे बोलत आहोत ते ग्रामीण जनतेबद्दलच बोलत आहोत. चौथा आहे की ग्रामीण जनतेचा आर्थिक स्तर उंचावणे. आर्थिक स्तर उंचावला म्हणजे त्यांचा विकास होईल. आलं का लक्षात? त्यांना सामाजिक ज्या काही सोयीसुविधा असतील त्या देण्यात येतील तिथं. यासाठी काय करायचं आपलं, मग याचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी आपल्याला काय करायचं, शेतीचे आधुनिकीकरण करायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे ग्रामीण भाग हा मजुरीसाठी किंवा आपण जे म्हणतो रोजगारीसाठी हा टोटली शेतीवर अवलंबून आहे. शेतीचं जर आधुनिकीकरण केलं तर आर्थिक स्तर त्याचा उंचावर, हा एक योजनेचा उद्देश होता. आणि दुसरीकडे ग्रामीण उद्योजकांना विकसित करणे. शेती जर विकसित झाली अजून तर जे काही ग्रामीण उद्योग आहे हेही ऑटोमॅटिकली विकसित होतील. पाचवा आहे की ग्रामीण महिला आणि मागासवर्गीय कुटुंबाच्या स्थितीत सुधारणा करणे. ग्रामीण महिला झालं, मागासवर्गीय कुटुंबाच्या, तर याच्यात हे जे काही सामाजिक योजना सुद्धा आपल्याला आहेत, मी त्या सामाजिक योजनामध्ये सुद्धा तुम्हाला हे घेणार आहेत. अलग लक्षात, त्याच्यावर सुद्धा युट्यूबला आपला व्हिडिओ येणार आहे. ग्रामीण भागातील तरुणांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास करणे, म्हणजे जे तरुण येतं ग्रामीण, तर याचा सुद्धा काय करायचं आहे आपल्याला विकास करायचा आहे. आलं का लक्षात, याचा सुद्धा विकास करायचा आहे. ग्रामीण शिक्षकांच्या हितांचे संरक्षण करणे आणि ग्रामीण जनताला आरोग्य सेवा पुरवणे, तर हे सगळे याच्यातले काय आहेत पॉइंट्स आहेत. आलं का लक्षात, म्हणजे याचे उद्देश काय आहेत, तर हे उद्देश तुम्हाला सहसा याच्यात ज्याने उद्देश विचारले ना, ऑल ऑफ the जर दिला असेल तर तोच मारायचा आहे आपल्याला, कारण ग्रामीण जनतेशी निगडीत त्यांनी जर ते प्रश्न दिलेला असेल तर शंभर टक्के आपल्याला तो ऑप्शन मारता येईल. नंतर जो काही सामुदायिक विकास कार्यक्रम होता हा केंद्रीय स्तर, राज्य स्तर, जिल्हा स्तर आणि ग्रामीण स्तर अशा स्तरावर होता. म्हणजे केंद्रीय स्तर, राज्य स्तर, जिल्हा स्तर आणि ग्रामीण स्तरावर अशा विविध स्तरावर राबवण्यात आला होता. आणि जवळपास त्यावेळेस सत्तावीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी खेडी आणि एक पॉईंट चौसष्ट कोटी लोकांचा समावेश करण्यात आला होता. आता त्यावेळेस जर आपण लोकसंख्या वगैरे बघितली, कारण ती एकोणीसशे बावन्नला आली आहे. त्याच्यानंतर हा प्रकल्प आहे, हा प्रकल्प तीनशे खेड्यांसाठी होता. हा प्रश्न राहू शकतो की बा सामुदायिक विकास प्रकल्प हा खालीलपैकी किती खेड्यांसाठी होता, तर तुमचं उत्तर राहील हा तीनशे खेड्यांसाठी होता. आणि प्रकल्पाचे हे तीन विकास गट करण्यात आले होते. याच्यामध्ये पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये नव्वद कोटी रुपये गुंतवणूक दिले होते. अलग लक्षात, हे आपल्याला नाहीच विचारणार की किती गुंतवणूक वगैरे दिले होते, पण हा महत्त्वाचा आहे की बा हे जो काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला तीनशे खेड्यांसाठी एक प्रकल्प होता.
आलं लक्षात? तीनशे खेड्यांसाठी एक प्रकल्प होता. आणि सामुदायिक विकास कार्यक्रम हा कोणत्या स्तरावर होता? केंद्रीय स्तरावर, राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावर, ग्रामीण स्तरावर, अशा विविध स्तरांवर राबवण्यात आला होता. वरीलपैकी सर्व, तर उत्तर राहील वरीलपैकी सर्व, पण ग्रामीण स्तरावर त्यांनी आपण काय म्हणजे विशेषतः ग्रामीण भागासाठी हा हा कार्यक्रम होता. सामुदायिक विकास कार्यक्रमांचा मूलभूत उद्देश हा ग्रामीण लोकांना स्वतःच्या नवनिर्वाचित प्रतिनिधीमार्फत विकास कार्यक्रमातील योजना व गट यांच्या कार्यक्रमात सहभागी करून घेणे हा होता. ओके, आता दुसरी गोष्ट काय, ह्या ज्या सगळ्या योजना आहेत याची मी एक पी डी एफ तयार करेल आणि ही पी डी एफ आपल्या ज्यांनी टेस्ट सिरीज घेतलेल्या आहे, ज्यांनी तो आपला कोर्सेस घेतला आहे त्यांना फ्रीमध्ये हे मटेरियल त्या टेस्ट सिरीजमध्ये मी अपलोड करेल. ओके, नेक्स्ट हे दुसरी जे योजना आहे ती म्हणजे आवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रम, D P A P, drought prone area programme. इंग्लिशमध्ये सुद्धा लक्षात ठेवा, याला काय म्हणतात? ड्रॉट प्रोन एरिया प्रोग्राम म्हणजे आवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रम. तर हा दुसरी योजना आहे. ही ही केव्हा सुरू झाली आहे? सरकारने देशातील काही निवडक, आता आवर्षण प्रवण म्हणजे जिथं दुष्काळ वगैरे येतात असे काही निवडक जिल्हे येतात आणि काही जिल्ह्यामध्ये काही तालुके येतात, तर या क्षेत्रांसाठी हा कार्यक्रम सरकारने चालू केला होता. तर केव्हा चालू केला? तर तुमचं उत्तर राहील एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये. प्रश्न राहील की आवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रम कार्यक्रमाची सुरुवात केव्हा झाली? तुम्हाला खाली ऑप्शन्स राहतील एकोणीसशे बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर. तुमचं उत्तर जे राहील तर ते राहील एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. उत्तर जे राहील एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर राहील. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे हा कार्यक्रम तर आहे पण याचा मुख्य उद्देश काय आहे? तर मुख्य उद्देश आहे जमीन, पाणी आणि इतर नैसर्गिक सं संसाधनांचा संतुलित विकास घडवून आणून या प्रदेशातील पर्यावरणाचा समतोल पुनर्स्थापित करणे. आता एखाद्या क्षेत्रामध्ये दुष्काळ येत आहे तर त्याचे काही जिओग्राफिकल सुद्धा कारणं आहेत, इन्व्हायरमेंटल सुद्धा काही कारणं आहेत. तर आपल्याला त्या भागामध्ये, त्या एरियामध्ये तुमचं जमीन झालं, पाणी झालं किंवा अजून काही नैसर्गिक संसाधनं येतं जे आपल्याला दैनंदिन वापरासाठी कामात येतात, तर यांचा संतुलित विकास घडून आणायचा आहे आपल्याला त्या भागामध्ये. आलं का लक्षात? आणि ह्या आवर्षण प्रवण क्षेत्रामध्येच हा कार्यक्रम काही निवडक आवर्षण प्रवण क्षेत्रामध्येच हा कार्यक्रम सुरू करण्यात आला होता. तुम्हाला प्रश्न असाही राहू शकतो की आवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रम हा संपूर्ण देशासाठी लागू होता, देशातील काही निवडक भागासाठी लागू होता, असा साधाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आलं का लक्षात? म्हणजे आपण काय करायचं की कोणताही एखादा टॉपिक वाचत असेल तर त्याच्यावर प्रश्न कशा विचारला जाणार आहे याचं सुद्धा आपल्याला मनन आणि चिंतन करणं गरजेचं आहे. ओके, तर हा मुख्य उद्देश आहे काय? जमीन, पाणी आणि इतर नैसर्गिक संसाधनाचा संतुलित विकास घडवून आणून त्या प्रदेशातील पर्यावरणाचा समतोल पुनर्स्थापित करणे. या योजनेसाठी आवश्यक असणारा निधी, आता हा निधी केंद्र आणि राज्य याच्यावर प्रश्न असते तर किती किती होतात? पन्नास टक्के. म्हणजे केंद्र पन्नास टक्के देईल, राज्य पन्नास टक्के देईल. जसं आता जर ही महाराष्ट्रात जर योजना आपण लागू म्हणजे महाराष्ट्रातही लागू होती, महाराष्ट्रात समजा केंद्र जो काही निधी असेल तर केंद्र पन्नास टक्के देईल आणि राज्य पन्नास टक्के देईल. अलग लक्षात. महाराष्ट्रामध्ये जे काही तालुके असतील, जे काही जिल्हे असतील, त्या जिल्ह्यामध्ये जे काही तालुके असतील त्या पर्टिक्युलर तालुक्यामध्ये हा कार्यक्रम सुरू करण्यात आला होता. याचा निधी महत्त्वाचा आहे, केंद्र आणि राज्याचा पन्नास टक्के. याचा मुख्य उद्देश काय हा एक महत्त्वाचा आहे. आणि हा प्रोग्राम कुठं चालू म्हणजे केव्हा चालू झाला हा एक महत्त्वाचा आहे. ही योजना राज्यातील तेरा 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 राज्यातील एकशे पंचावन्न जिल्ह्यामधील एकशे नऊशे सत्तेचाळीस गटामध्ये राबवली गेली आहे. बघा, तेरा राज्य होते, एकशे पंचावन्न जिल्हे होते आणि एक नऊशे सत्तेचाळीस गट होते. याच्यामध्येच फक्त ही संपूर्ण भारतामध्ये ही योजना संपूर्ण भारतामध्ये म्हटल्यापेक्षा म्हणजे पूर्ण भारतामध्ये होती का हो, पण संपूर्ण भारतामध्ये म्हटल्यापेक्षाही जे काही पर्टिक्युलर राज्य होते जिथं आवर्षण प्रवर जे काही ड्रॉट चा परिणाम तिथं जाणवत होते त्या भागामध्ये आणि त्याच्यातल्या तेरा राज्य होते आणि एकशे पंचावन्न जिल्हे होते त्याच्यामध्ये ही योजना चालू केली होती. या योजनेअंतर्गत एक्केचाळीस लाख हेक्टर्स एवढ्या क्षेत्रफळावर आठ हजार तीनशे पंचावन्न पाणलोट प्रकल्प राबवले गेले. पाणलोट प्रकल्प कारण जे काही पाण्याचे जे काही हे होते तालुके होते या तालुक्यामध्ये दुष्काळ होता आणि तिथं मग काय केलं त्यांनी आठ हजार तीनशे पंचावन्न पाणलोट प्रकल्प राबवले गेले. जवळपास ते एक्केचाळीस हजार हेक्टर्स एवढं क्षेत्रफळ होतं. आलं लक्षात. तर ही दुसरी महत्त्वाची योजना आहे आवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रम. ओके, तिसरी I R D P खूप महत्त्वाची आहे. याच्यावर एम पी एस सीवर सुद्धा एम पी एस सीनं सुद्धा याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. I R D P G आहे integrated rural development programme. I R D P म्हणजे काय, इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम. तर सुरुवातीला हा कार्यक्रम आहे तर किती गटांमध्ये सुरू झाला असा साधा प्रश्न राहील. आपली जी ग्रामीण विकासाची जी मी टेस्ट टाकलेली आहे त्याच्यात हे प्रश्न तुम्हाला सापडतील, मी टाकलेले आहेत त्याच्यात ते प्रश्न, ग्रामीण विकासाची जी काही मी टेस्ट टाकलेली आहे त्याच्यात हे प्रश्न टाकलेले आहेत मी, आलं लक्षात. त्याच्यामुळे तुम्ही हे योजना त्याच्यानंतर ती टेस्ट सॉल्व्ह केली तर तुमचा तो तो टॉपिक परफेक्ट होईल, आलं लक्षात. आणि त्याच्यानंतर मी नवीन योजना सुद्धा घेत आहे, ज्या काही दोन हजार चौदा पासूनच्या आतापर्यंतच्या ग्रामीण भागाशी निगडीत योजना आहे त्याचा सुद्धा यूट्यूबला व्हिडिओ घेऊन येत आहे मी, आलं लक्षात. तर बघा, ही सुरुवातीला दोन हजार तीनशे गटामध्ये सुरू करण्यात आलेली होती. हा कार्यक्रम पुन्हा एकदा आपल्याला प्रश्न राहू शकतो की कार्यक्रम कधी सुरू झाला, तर दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी रोजी संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आला. आता हे महत्त्वाचं आहे, कुठं संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आलेला आहे केव्हा, दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशीला. आणि सुरुवातीला किती गटांमध्ये सुरू करण्यात आले होते, तर सुरुवातीला फक्त दोन हजार दोन हजार तीनशे गटामध्ये सुरू करण्यात आले होते. पण दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी रोजी संपूर्ण देशामध्ये ही योजना एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम लागू करण्यात आला होता. ओके, सध्या मात्र हा कार्यक्रम अस्तित्वात नसून इतर पाच पाच योजनासहित त्याचं विलगीकरण करण्यात आलेले आहे. सध्या हा कार्यक्रम अस्तित्वात आहे का नाही, तर मग हे या कार्यक्रमाचं काय केलं आहे, विलगीकरण करा पाच योजनासहित, म्हणजे ही एक ही हा एक कार्यक्रम आणि अजून त्याच्यात पाच योजना, बाकीच्या चार योजना सहित याचं विलगीकरण करून एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवला एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवला सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना मध्ये करण्यात आलं. म्हणजे ग्रामीण विकास कार्यक्रम जो आहे हा प्लस त्याच्यासोबत अजून चार योजना, त्याचं विली विलिनीकरण करून एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव रोजी स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना मध्ये हे करण्यात आलं. तुम्हाला डायरेक्ट प्रश्न राहील की स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना योजना केव्हा लागू झाली किंवा केव्हा सुरू झाली तर एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव पासून. सुवर्ण जयंती ग्रामीण ग्राम स्वरोजगार योजनामध्ये खालीलपैकी कोणत्या योजनेचं विलिनीकरण करण्यात आलं हाही प्रश्न आपल्याला राहील. ओके, तर या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे की दारिद्र्य रेषेच्या वर येण्यासाठी ग्रामीण कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे. म्हणजे जे काही बी पी एल वाले येतात तर ही B P L line A P L वर आणायची आहे, above poverty line. B P L म्हणजे बिलो पॉव्हर्टी लाईन, तर हे वर ही आणायचे आहेत आपल्याला, बी पी एलला हे ए पी एलमध्ये आणायचं आहे. हा महत्त्वाचा उद्देश ग्रामीण एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमाचा होतो. हा मुख्य उद्देश हा मित्रांनो, हा मुख्य उद्देश आहे. अजून काही याचे उद्देश होते ते साध्य करण्यासाठी लक्ष्य गटामध्ये म्हणजे काही टार्गेटेड ग्रुप होते, अलग लक्ष, काही टार्गेटेड ग्रुप्स होते, तर त्याच्यामध्ये स्वयंरोजगाराचा विकास घडवून आणण्यासाठी त्यांना उत्पादनक्षम भांडवलाचा पुरवठा करण्याची तरतूद यामध्ये करण्यात आली होती. काही टार्गेटेड ग्रुप आहेत की ज्या ग्रुपला त्याचं इन्कम नाही आहे, ते बिलो पॉव्हर्टी लाईनमध्ये आहेत, तर हे बिलो पॉव्हर्टी लाईनमध्ये येतं, तर यांना ए पी एलमध्ये आणायचं आहे, म्हणजे त्यांना दारिद्र्य रेषेच्या वर आणायचं आहे. तर यांच्यासाठी काय करायचं आहे, काही त्यांना स्वयंरोजगार देता येईल का, तर आणि ते करत असतील तर मग त्यांना आपण भांडवल प्रोव्हाइड करून म्हणजे भांडवलाचा पुरवठा करून आपण काय करू शकतो, त्यांना काय करू शकतो, ए पी एलमध्ये आणू शकतो. आता ह्याच जुन्या योजना आहेत, पण आता नवीन मोद जे आपलं हे नवीन सरकार आलेलं आहे माननीय पंतप्रधान नरें नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये, तर त्यांनी मात्र ह्या योजना थोड्या बदलल्या आहेत, पण बेस हा याच योजनेचा आहे, लक्षात घ्या, बेस हा याच योजनेचा आहे, अलग लक्षात. मग याच्यात वित्त पुरवठा कसा होता, तर केंद्राचा पन्नास टक्के वित्त पुरवठा होता आणि राज्याचा पन्नास टक्के वित्त पुरवठा याच्या याच्यामध्ये सुद्धा होता. ओके, नेक्स्ट हे जवाहर रोजगार योजना. नेक्स्ट योजना कोणती आपली, जवाहर रोजगार योजना. तर जवाहर रोजगार योजना ही एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये रोजी सुरू करण्यात आलेल्या जवाहर रोजगार योजनेत गेल्या काही वर्षापासून बदल करण्यात येऊन नवीन योजना सुरू करण्यात आल्या होत्या. या दृष्टीने जवाहर रोजगार योजनेची उत्क्रांती पुढील प्रमाणे सांगता येईल. आता ही काय जी जवाहर रोजगार योजना होती तर याच्यामध्ये एक एप्रिल एकोणीसशे नव्वद पासून काय केलेलं आहे तर की याच्यात काही बदल करण्यात आलेले होते आणि मग त्या कोणकोणत्या योजना त्याच्यामध्ये आलेल्या आहेत त्या सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर बघा, जवाहर रोजगार योजना जी होती ही सहाव्या पंचवार्षिक योजनेत सुरू करण्यात आली आलेल्या पुढील दोन योजनांचे एकत्रीकरण करून एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद रोजी जवाहर रोजगार योजना सुरू करण्यात आली. प्रश्न पहिला आला की जवाहर रोजगार योजना खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये आली होती? तुमचे ऑप्शन्स राहतील पाचवी पंचवार्षिक योजना, सहावी पंचवार्षिक योजना, सातवी पंचवार्षिक योजना, आलं का लक्षात? आणि पंचवार्षिक योजना सुद्धा एकदा वाचून घ्या, त्याच्यातला ग्रामीण भागाच्या ज्या काही योजना वगैरे त्यांनी दिल्या ते आपल्याला करावं लागतील. तर याच्यामध्ये काय करण्यात आलं आहे, ही कोणत्या योजना, तर सहावी पंचवार्षिक योजना केव्हा लागू झाली, एक एप्रिल एकोणीसशे नऊ एक एकोणनव्वद मध्ये. आणि कोणत्या दोन योजनाचा, तर ती होती एक राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम जो दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशीचा होता आणि दुसरा होता ग्रामीण भूमिहीन रोजगार कार्यक्रम जो होता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशीच्या. तर या दोन योजनांचं एकत्रीकरण करून जवाहर रोजगार योजना आणलेली होती. आलं लक्षात? तोही प्रश्न राहील तुम्हाला, आलं लक्षात, की बा जवाहर रोजगार योजना खालीलपैकी कोणत्या दोन योजनांच्या एकत्रीकरणातून आलेली आहे? तर राष्ट्रीय ग्रामीण रोजगार यो कार्यक्रम आणि ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम. या पी डी एफ सगळ्या जे आपल्या ज्यांनी टेस्ट वगैरे घेतलेल्या आहेत त्यांना देईल. इथून पुढे मी डिझास्टर मॅनेजमेंट कृषीचे याचे सुद्धा जे मी घेईल तर त्यांना सुद्धा त्या पी डी एफ जे जे यूट्यूबला घेईल त्यांना मी शेअर करेल. ओके, ज्यांनी त्या टेस्ट सिरीज वगैरे आपल्या घेतलेल्या आहेत. दुसरं बघा, ही योजना एक महत्त्वाची मजुरी रोजगार योजना होती. ती पंचायत राज संस्थेच्या माध्यमातून देशातील सर्व खेड्यांमध्ये राबवली जात होती. पंचायत राज संस्थेच्या माध्यमातून देशातील सर्व एक मजुरीची योजना आहे, आपल्याला माहिती आहे कशाची योजना आहे, मजुरीची रोजगार योजना आहे. आणि जी काही पंचायत राज संस्था आहे तर याच्या माध्यमातून सर्व खेड्यामध्ये राबवली जात होते. तिच्या माध्यमातून ग्रामीण भागात टिकाऊ पायाभूत सुविधांची निर्मिती. आता ग्रा म्हणजे मजुरी तर करत होतो पण याच्यावर फोकस कशावर करण्यात आला, ग्रामीण भागात टिकाऊ पायाभूत इन्फ्रास्ट्रक्चर ज्या फॅसिलिटीज म्हणतो आपण, ज्या काही ग्रामीण भागातल्या सुविधा म्हणून याची निर्मिती करण्याचा प्रयत्न केलेला होता या योजनामध्ये. ओके, त्याच्यानंतर मग आता याच्यातली आपल्याला एक बघायची आहे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना. आता संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना काय आहे, तर याच्यामध्ये बघा जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि आश्वासित रोजगार योजना जी दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव यांचे एकत्रीकरण करून पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकला संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना आलेली आहे. मी सांगत आहे हे फॅक्च्युअल हे हे एका नोटबुकमध्ये नोट करा, ते तसे लक्षात राहणार नाहीत, आलं का लक्षात. आणि त्यांना एकदा वारंवार वारंवार म्हणजे एकदा रिव्हिजन्स करायचं, ऑटोमॅटिकली तिथं प्रश्न आला तर तुमचा सॉल्व्ह होणार, आलं का लक्षात. त्याच्यामुळे हे फॅक्च्युअल डाटे नोट करायचे आहेत तुम्हाला. तर संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना ती आलेली आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार एक पासून आणि ही संपूर्ण ग्रामीण रोजगार सुरू करण्यात आली. कोणत्या दोन योजना, तर वरची जी काही जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि आश्वासित रोजगार योजना, जी आश्वासित रोजगार योजना जी दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवची होती, तर याचं एकत्रीकरण पंचवीस सप्टेंबर दोन हजार एक पासून संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना सुरू करण्यात आली. आता या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे, तर रोजगाराबरोबरच, आता इथं रोजगार तर द्यायचाच होता पण रोजगाराबरोबरच ग्रामीण भागात अन्न सुरक्षा निर्माण करणे हे खूप महत्त्वाची एक लाईन जी आहे किंवा संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेचा मुख्य उद्देश काय होता, रोजगार देणे, ग्रामीण भागात अन्न सुरक्षा करणे, त्याच्यानंतर वरील अ व ब बरोबर आणि यापैकी नाही असं काही विचारतील तर रोजगारही महत्त्वाचा होता आपल्याला, आणि त्याच्यानंतर अन्न सुरक्षा निर्माण करणे हे सुद्धा महत्त्वाचे आहेत, कारण याच्यात यांनी काय म्हटलं, याचा मुख्य उद्देश आहे मित्रांनो, आलं का लक्षात, म्हणजे रोजगाराबरोबरच ग्रामीण भागात अन्न सुरक्षता निर्माण करणे, तसेच स्त्रिया, अनुसूचित जाती जमातीवर विशेष भर देण्यात आला. आणि या या योजनेत कोणत्या घटकावर भर देण्यात आला आहे, तर स्त्रिया, अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी याच्यावर विशेष भर देण्यात आलेला होता, आलं लक्षात. त्याच्यानंतर या योजनेचा वार्षिक प्रस्तावित खर्च होता दहा हजार कोटी रुपये असून त्यामध्ये पन्नास लाख टन अन्नधान्याचा समावेश होता.
म्हणजे अन्नधान्य सुद्धा आपल्याला द्यायचं होतं, कारण अन्न सुरक्षा ही आपल्याला महत्त्वाची. तुम्हाला डायरेक्ट असाही प्रश्न राहू शकतो की अन्न सुरक्षेवर खालीलपैकी कोणत्या योजनेवर भर देण्यात आलेला आहे. तर मी हे असे वन लायनरचा जो कोर्स येत आहे ना, तर असेच एक एक पॉईंट असा पिकअप करून वन लायनर असे बनवत आहे. लवकरच ते जो कोर्स सध्या मी एक हजार बहात्तर म्हटले तर ते प्रश्नाची संख्या वाढेल. आलं का लक्षात? आणि वेळ आहे आपल्याला दोन महिने, त्याच्यामुळे आपल्याला करायचं आहे. या योजनेसाठी आवश्यक असणाऱ्या निधीची विभागणी केंद्र आणि राज्यामध्ये इथं मात्र निधी बघा कसा वेगळा आहे. इथं पंच्याहत्तर पंचवीस आहे. याच्या आधीच्या ज्या दोन योजना बघितल्या आहेत त्याच्यामध्ये आपण बघितले पन्नास पन्नास, पण इथं पंच्याहत्तर पंचवीस आहे, या प्रमाणात केल्या जाईल. तसेच कामगाराचे किमान वेतन हे पंचवीस टक्के रोख स्वरूपात आणि किमान पाच किलो अन्नधान्याच्या स्वरूपात असं संमिश्र स्वरूपात दिले जाईल. म्हणजे संपूर्ण ग्रामीण रोजगारामध्ये अन्न सुरक्षेला महत्त्व दिलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये काय आहे की पंचवीस टक्के रोख पैसा तुम्हाला लागेल खरेदी वगैरे करण्यासाठी, अन्न तर भेटत आहे पण पंचवीस टक्के रोख रक्कमही तुम्हाला देत आहे. म्हणजे असं संमिश्र स्वरूपात हे तुम्हाला इथं देत आहे. तर अशी महत्त्वाची योजना आहे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना. नेक्स्ट आहे इंदिरा आवास योजना. आता आजच्या व्हिडिओमधल्या ही शेवटची योजना आहे. ज्या आलेल्या पाच सहा योजना आहेत तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर बघा, इंदिरा आवास योजना जी आहे तर ही इंदिरा आवास योजना आलेली आहे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये सुरू करण्यात आली. जवाहर रोजगार योजनेचाच एक भाग म्हणून या योजनेची अंमलबजावणी केली होती. एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव पासून भारत सरकारने हिला स्वतंत्र दर्जा दिला. इंदिरा आवास योजनेला भारत सरकारने कोणत्या वर्षी स्वतंत्र दर्जा दिला? तुमचं उत्तर राहील एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव पासून. या योजनेअंतर्गत काय करण्यात आले हे महत्त्वाचं आहे. अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी व मुक्त वेठबिगार या गटातील दारिद्र्य रेषेखालील ग्रामीण कुटुंबांना घरे बांधण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी वित्तीय सहाय्य केले जाते. आता ह्या इंदिरा आवास योजना आता आपल्याला माहिती आहे, नवीन सुद्धा याच योजनेच्या मार्फत आता नवीन सुद्धा काही योजना आहेत तर त्या सुद्धा मी बघणार आहोत. कारण I B P S काय करते की आपल्याला हे जुन्या तर करायचे पण नवीन सुद्धा करायचे, कारण ते प्रश्न विचारण्याचा थोडा ट्रेंड त्याचा वेगळा आहे. त्याच्यानंतर या योजनेचा सविस्तर या योजनेचा या योजनेचा सविस्तर विस्तार म्हणजे विस्तार हा नंतर कसा विस्तार झाला की लढाईत मरण पावलेल्या माजी सैनिकांच्या कुटुंबासाठी सुद्धा याचा विस्तार करण्यात आलेला आहे करण्यात आलेला आहे. आलं लक्षात? म्हणजे मग याच्यात कोण कोण आलं की अनुसूचित जाती आलं, अनुसूचित जमाती आलं, मुक्त वेठबिगार आले आणि माजी सैनिक सुद्धा आलेले आहेत. आलं लक्षात? तर ही गोष्ट आपल्याला इथं घ्यायची आहे. तीन टक्के घरे ग्रामीण दारिद्र्यरेषेखालील शारीरिक व मानसिक विकलांग व्यक्तीसाठीही राखीव ठेवण्यात आली. म्हणजे शारीरिक आणि मानसिक विकलांग जे व्यक्ती आहेत याच्यासाठी सुद्धा याच्यात नंतर तरतूद करण्यात आली होती. आणि दोन हजार सहा सात पासून दारिद्र्यरेषेखालील अल्पसंख्याकांचाही समावेश या योजनेत करण्यात आला होता. म्हणजे अल्पसंख्याकांचाही समावेश करण्यात आलेला होता याच्यामध्ये किंवा दोन हजार सहा सात पासून.
ही केंद्र पुरस्कृत योजना असून इथं पंच्याहत्तर पंचवीस असं प्रमाण होतं. किती होतं? पंच्याहत्तर पंचवीस असं याचं प्रमाण होतं. आणि लाभार्थ्याची निवड ही दिलेल्या कोट्यानुसार ग्रामसभेमार्फत प्रस्ताव मांडून तिथं त्याची निवड करत होती. तर अशा पद्धतीनं आज आपण एवढ्याच इथं योजना बघणार आहोत भाग वन मध्ये. भाग टू मध्ये राहिलेल्या योजना आपण घेऊन येत आहोत. तर आज आपण इंदिरा आवास योजना बघितली, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना बघितली, तिसरी जवाहर रोजगार योजना बघितली, चौथी एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम बघितला, पाचवा आवर्षण प्रवण क्षेत्रण कार्यक्रम बघितला आणि जी सहावी जी आपण योजना म्हणू ती म्हणजे सामुदायिक विकास कार्यक्रम. अशा यो जवळपास सहा योजना ज्या की मी थोड्या डिटेलमध्ये तुम्हाला घेतलेल्या आहेत, महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट त्याच्यात सांगितलेले आहेत. तर ही सगळ्या ज्या योजना आहेत त्याची पी डी एफ ज्याने टेस्ट सिरीज घेतल्या आहेत त्यांना मी लवकरच ही पी डी एफ शेअर करत आहे. तर आज आपण इथं थांबू. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही टेस्ट सिरीजबद्दल काही क्युरी असेल तर माझा नंबरसुद्धा आहे पंच्याण्णव सत्तावीस वीस एकवीस सव्वीस, तुम्ही त्याला हेल्पलाईनला सुद्धा हे करू शकता. तर लवकरच आता दोन ते तीन दिवसामध्ये समोरच्या आपण दुसरा व्हिडिओ आपण याचा घेऊन येत आहोत. वेळ आहे, अभ्यास करा. ओके.